नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपली नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मित्रांनो, हा तर तुम्ही म्हणता अरे तो काय करून घेतला आता हे तोंडाला. गेल्या गेल्या बारचा व्हिडिओ होता हाताविषयी, ते हातच कसं नीट झालं तर आता हे झालं म्हणताना अरे तुम्ही करतो काय नेमका, कवा हात मोडतो कवा आता तोंड फोडून घेतलं. मला कमेंट येणार, भरपूर कमेंट येणार. चला मला यूट्यूब फॅमिलीला दाखव दाखव म्हटलं, झाला विषय काय नेमका. हो का, इथं पप्पा पप्पा बसल्यात बघा, इथं मम्मी. चला एक एकच मिनिट, मी कॅमेरा पुसतो जरा. म्हणलं सांगू म्हणलं तुम्हाला झाला विषय काय नेमका. हो का, व्हिडिओ प्ले व्हायचे तुम्ही थंबनेल आणि टायटल समजलंच असेल आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय आणि का करतोय. चला म्हणलं आपल्या फॅमिलीला शेअर करावं, म्हणलं माझी डेली अपडेट तर देतच राहतो माझ्या यूट्यूबवरती. आणि जसं की आत्ता ह्याचा झाला विषय, मी काल काल बघा काल शूटला चाललो होतो मी शूटिंगला.
वर खाऊ ना वर खाऊ पाणी खाली.
मी थोडं दोन प्रोजेक्ट मला कंटिन्यू करायचे होते. मग मी भावाला घ्या का त्याच्या कामावर सोडलं, मी माघारी आलो भावा भावापासनं. मग घरी जेवण केलं, जेवलो हे, आणि पुन्हा एक दहा वाजता मी इथनं गेलो बघा, नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी मी इथनं गेलो. मग मी लोकेशनला जायस जाऊस तो दहा वाजले मला. तिथे गेलो, शूट कंप्लीट केलं. पुन्हा ते स्वरसंगम मालेश्वर त्यांची तिथं गाठ पडली, मग त्यांना भेटलो. मग मग भेटल्यावरच मग बघा शूटिंग रील्स म्हणजे दोन रील्स काढल्या, ब्लॉग घेतले तिथं. म्हणलं मी तिथलं नियोजन ठ ठरवत होतो, आपल्याला पुढच्या एपिसोडचं शूटिंग करायचं होतं. मग तिथं लोकेशन बघत होतो मी. मग तिथं दोन तीन रील्स काढले मी असे नवीन ट्रेड मराठी सॉंगच्या. मग रील काढल्यानंतरच बघा मित्रांनो मी वापस आलो. मग भावाच्या डबल कामावरती गेलो, मग तिथं थांबलो बसलो. मग बसल्यानंतरच मग मी म्हणलं भावाला म्हणलं आता बघ जातो म्हणलं पप्पा लईच आबळ आले म्हणलं पावसाने भिजन. ती म्हणला थांब, म्हणलं का? ते म्हणला एक आयलचा डबा दिला त्याने माझ्यापाशी. ती आयलचा डबा दिला आणि दिला, ती मला घेऊन जा. बरं बरं ते ते मग बरं तिकडं मी घेऊन जातो. मग आलो गाव गावाकडं याय गावाकडे यायच्या टायमिंगलाच इथं एक आमच्याकडे एका मी व एक वस्ती माळ्याची वस्ती बघायचं कवा ये आ कुठं वाढलो म्हणजे बघत असत बघा. तिथे एक जणाला बोलत थांबलो, मग बोललो बोललो ना आलो. जसं ते ब्रिज लागला, असं ब्रिजवरती आलो, अचानक डोळ्या डोळ्याला अंधार आले मित्रांनो, अंधार आहे लय म्हणजे लय काळा काळा कुठंच झालं मित्रांनो, म्हणजे की झाका आली नाही झाली. आणि पुढं सुधारलंच नाही, गाडी कुठं चालली काय झालंय काय नाही, आणि लागलेलं सामान माहीत नाही, कुणी दवाखान्यात नेऊन नेऊन नेलं हेच माहीत नाही. आणि त्याचे लागायच्या आधीच मला फोन आलतं, खिशात तीन चार असं फोन आलतं.
ती पण रिसीव्ह केलं. मला अशी पोरं चेष्टा पोरं चेष्टा करत होती ना, म्हणून मी काही कॉल रिसीव्ह केलं नाही. मी ती इग्नोर करून टाकलं, ते रिस्पेक्ट दिलं. ते चालू म्हणून अचानक आंध ब्रिजवर गेलं की मला आंधळे आले.
जीव आणि दवाखाना देते.
मग आंधळ्यानंतर मी कसं झालं काय झालं माझी मलाच माहीत नाही.
दवाखान्यात जायचं
मी पुन्हा हॉस्पिटलमध्ये दोन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आलो, मला मी सुधीवर आलो.
दवाखान्यात जायचं म्हणजे डबा
बघा एवढं लागलंय बघा, इथं लागलंय, इथं लागलंय आणि खाली हे वरचं दात असतात का खाली हे बोलले तर
गण लाव आणि ते उचलून मांजर
कुठलं
वर पण दहा लागले, इथं इथं काढलं, इथं थोडं लागले, एवढं काय नाही.
हा बघू.
वाढ वाचले.
पण इथं इथं ह्या साईड त्या अंगाला कुठंच नाही, अंगाला कुठंच नाही लागलं मित्रांनो,
राती फुटलं होतं मग आता वास येतो नाही काका, हे मी सारखं बघतो, मी सारखं बघत
आज खोकला नव्हत्या ना, खोकला आता.
इथंच लागलं आणि इथंच लागलं मित्रांनो. चला म्हणलं तुम्हाला दाखवू म्हणलं ब्लॉगमध्ये. चला इन्स्टाला रील्स बघितले नसेल बघा, कुठल्या रील्सला गेलतो मी शूटिंग करायला, ती रील्स मी इथं शो करतोय बघा, मला विसरू नका.
राती फुटलं होतं, दात हे घासले वास येते.
चला तिथं मम्मी पप्पा बघा काय करते, मम्मी स्वयंपाक करते, चपात्या करते, पप्पा इथं. चला हा व्हिडिओ इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये अपडेट देत राहतो तुम्हाला काय विषय झाला ते. चला बाय.